अमनोराकडून मिळालेल्या वाहनांमुळे पोलीस दलाची कार्यक्षमता वाढणार. अमितेश कुमार. नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलीस दल कटिबद्ध. अमनोरा सिटी कॉर्पोरेशनतर्फे पोलीस दलाकडे नऊ वाहने सुपूर्द. अमनोरा सिटी कॉर्पोरेशनच्या पोलीस दलाला दिलेल्या नऊ वाहनांना पोलिसांची कार्यक्षमता वाढीस लागण्यास उपयोग होणार आहे. पोलीस दल नागरिकांच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध आहे. पुण्यातील वाहतूक प्रशासन, महिला सुरक्षा, रस्त्यावरील गैरप्रकार आणि अनधिकृत फेरीवाले यांच्यावर कारवाई करून नागरिकांचे प्रश्न सोडवण्यास प्राधान्य दिले जाईल, अशी ग्वाही पुणे शहराचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी आज दिली. सिटी कॉर्पोरेशन लिमिटेड यांनी सी एस आर फंडामध्ये पुणे शहर पोलीस दलास नऊ चारचाकी वाहने रीतसर खरेदी प्रक्रिया राबवून पोलीस दलाकडे सुपूर्द केली. वाहने हस्तांतरणाचे सोहळा पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या उपस्थितीत आज अठ्ठावीस अमनोरा पार्क टाउन क्लब, हडपसर येथे आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. सिटी कॉर्पोरेशन लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक अनिरुद्ध देशपांडे यांच्या वाहनांच्या चाव्या पोलीस आयुक्तांनी यावेळी सुपूर्द केल्या. आदित्य देशपांडे, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, परिमंडळ पाचचे पोलीस आयुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्यासह पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. स्वागतपर प्रास्ताविकात अनिरुद्ध देशपांडे यांनी अमनोराच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. ते म्हणाले, महिलांच्या सबलीकरण, पाण्याचे बचती संदेश, आरोग्य शिक्षण या क्षेत्रात कार्य केले जात आहे. आरोग्य उपक्रमात एक हजार दोनशे महिला पोलिसांची आरोग्य तपासणी करण्यात आलेली आहे. सिटी कॉर्पोरेशन लिमिटेड यांनी सी एस आर फंडामध्ये पुणे शहर पोलीस दलाकडे नऊ चारचाकी वाहने सुपूर्द केली. वाहनांची प्रतिकात्मक चावी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या सोपवताना अनिरुद्ध देशपांडे समवेत मनोज पाटील, राजकुमार शिंदे. सिटी कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्याकडे सी एस आर फंडामध्ये पुणे शहर पोलीस दलाकडे नऊ चारचाकी वाहने सुपूर्द केली. त्याबद्दल वाहनांचे हिरवा झेंडा दाखवताना आदित्य देशपांडे, अनिरुद्ध देशपांडे, अमितेश कुमार. एस आर फंडातून पुणे शहर पोलीस दलाकडे सोपवली नऊ चारचाकी वाहने. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.